नमस्कार मित्रांनो, आदेश. जीवनात असा कोणताही माणूस नाही ज्याच्या आयुष्यात कधीच संकटे आली नाहीत. कधी आर्थिक अडचणी, कधी नात्यांमधील दुरावा, तर कधी मनाची घालमेल. कधीकधी तर असं वाटतं की सर्व काही संपलं आहे. जेव्हा चारी बाजूंनी अंधार दाटून येतो तेव्हा नक्की काय करावं? याच प्रश्नाचे उत्तर आज आपण पाहणार आहोत. आपल्या नाथ संप्रदायातील ग्रंथांमध्ये अशा कठीण प्रसंगांसाठी सात अत्यंत प्रभावी उपाय सांगितले आहेत. हे उपाय केल्यावर तुमची संकटे पूर्णपणे संपली नाहीत तरी त्या संकटांशी लढण्याचे बळ तुम्हाला नक्कीच मिळेल. चला तर मग पाहूया काय आहेत हे सात नाथ उपाय. उपाय क्रमांक एक, श्वासावर लक्ष केंद्रित करा, ब्रेथ अवेअरनेस. जेव्हा संकटामुळे मन व्याकुळ होतं, भीती वाटते, तेव्हा नाथांचा पहिला सल्ला आहे, श्वास सांभाळा, जीवन आपोआप सांभाळलं जाईल. अशावेळी एका शांत जागी दोन मिनिटं बसा, दीर्घ श्वास घ्या आणि हळूहळू सोडा. हे करताना मनात एकच विचार करा, आदेश, माझ्यातील आंतरिक शक्ती जागृत होवो. यामुळे मन शांत होईल, विचार स्थिर होतील आणि तुम्हाला योग्य निर्णय घेण्याची शक्ती मिळेल. उपाय क्रमांक दोन, भस्मधारण, सेक्रेड ॲश. नाथ संप्रदायात भस्माला संरक्षणाचे कवच मानले जाते. जेव्हा खूप भीती किंवा असुरक्षित वाटेल तेव्हा कपाळावर थोडे भस्म लावा. भस्म लावताना मनाशी म्हणा, नाथ माझे राखणदार आहेत. ही भावना तुमच्या मनाला प्रचंड आत्मबळ देईल आणि नकारात्मक शक्तींपासून तुमचे रक्षण करेल. उपाय क्रमांक तीन, नित्य दिवा लावा, लाइटिंग अ लॅम्प. अंधार कितीही गडद असला तरी एक छोटासा दिवा त्याला दूर करू शकतो. दररोज सकाळी किंवा संध्याकाळी देवापुढे एक दिवा नक्की लावा. दिवा लावताना प्रार्थना करा की हे ज्योतिर्मय नाथा, माझ्या जीवनातील अंधार दूर करून योग्य मार्ग दाखव. घरातील वातावरण शुद्ध आणि सकारात्मक करण्यासाठी हा उपाय खूप महत्त्वाचा आहे. उपाय क्रमांक चार, नामस्मरण, चॅन्टिंग. नाथ संप्रदायात सर्वात मोठा उपाय म्हणजे नामस्मरण. समस्या कितीही मोठी असो, फक्त दहा मिनिटे शांत बसून ओम नवनाथाय नमः किंवा ओम गुरुदेव नमः या मंत्राचा जप करा. नामस्मरणामुळे तुमच्या आसपासची ऊर्जा बदलते, मनावरचं ओझं हलकं होतं आणि संकटातून बाहेर पडण्याचा मार्ग सुचू लागतो. उपाय क्रमांक पाच, सत्कर्म किंवा सेवा. जेव्हा स्वतःवर संकट येतं तेव्हा दुसऱ्यासाठी काहीतरी चांगलं काम करा. मुक्या प्राण्यांना खायला द्या, पाखरांना दाणे टाका किंवा गरजू व्यक्तीला मदत करा. नाथांचे सांगणे आहे की तुमचे सत्कर्मच तुमचे संरक्षक कवच बनते. जेव्हा तुम्ही निस्वार्थ सेवा करता तेव्हा तुमच्या संकटाची तीव्रता आपोआप कमी होऊ लागते. उपाय क्रमांक सहा, नकारात्मक लोकांपासून दूर राहा, अवॉइड नेगेटिव्हिटी. संकटात सर्वात मोठा धोका बाहेरच्या परिस्थितीचा नसून आपल्या आजूबाजूच्या नकारात्मक लोकांचा असतो. जे लोक तुम्हाला सतत नैराश्य देतात त्यांच्यापासून काही काळ दूर राहा. विचार बदलले की जीवन बदलते. त्यामुळे शांत आणि सकारात्मक विचार करणाऱ्या लोकांच्या सहवासात राहा.
आणि शेवटचा पण सर्वात महत्त्वाचा उपाय, गुरुचे स्मरण. संकट मोठं नसतं, तर आपलं एकटेपण आपल्याला घाबरवतं. डोळे बंद करा, तुमच्या गुरूंची किंवा इष्टदैवताची मूर्ती डोळ्यासमोर आणा आणि मनापासून सांगा, गुरुदेव, मला मार्ग दाखवा. अवघ्या तीस सेकंदाच्या या मनापासून केलेल्या प्रार्थनेने तुम्हाला आतून एक वेगळीच शक्ती मिळेल. मित्रांनो, हे सात उपाय म्हणजे केवळ विधी नाहीत, तर ती जीवन जगण्याची कला आहे. संकटे तर येणारच, पण त्यांना सामोरे जाण्याची ताकद या उपायांमुळे तुम्हाला नक्की मिळेल. हे उपाय करून पहा आणि तुमच्या अनुभवात काय बदल झाला हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि गरजूवंतांपर्यंत नक्की शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत alak niranajn, aadesh.